तर आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
हा हा
तर आज आमच्या घरी पाहुणे आलेले आहे आणि हा आहे आजी
हा. हं, हं.
आणि ह्या आजी आहे उमेश त्यांच्या आजी आणि सर्वजण आलेले जेवायला.
तुझी बहीण
मस्त खापरावरच्या पोळ्या वगैरे केलेल्या आहे.
बरं.
तर जेवण आमरसचं जेवण आहे आणि आजीला आवडतं ना आमरस?
हं.
आजी खूप आवडतं ना?
हा, मग
<laughs> आणि आजी पुण्याला पण आल्या होत्या, मागे तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल आजी. तर पुण्याला पण आल्या होत्या. माझी पण आजी होती सोबत.
ना तेव्हा आले होते.
आजी हा
मग आता आले, आता आजी भेटली नाही मला.
हा आता नंतर नेक्स्ट टाइम.
हा हा.
तर आता आजी परत पुण्याला येणार ना एकदा?
आता नाही येणार.
का बरं? या ना
नाही ग बाई आता.
एकदा या आपण.
झालं नाही आता पण तो पण ते राहिला तेव्हा.
हा आता आता बर्थडे काहीतरी राहील तेव्हा ना.
मग तेव्हा येऊ ना मग. हं, हं.
हा तर आजी खूप छान आहे. आजी एकदम प्रेमळ आहे आमच्या.
<laughs>
लय लाड, मला आजी खूप आवडतात. खूप भारी स्वभाव आजी त्यांचा.
ना
तर आजी इकडे खूप ना गरम होतं, गरम.
मग
आता मस्त जेवण वगैरे करणार आम्ही थोड्या वेळाने सर्वजण. दादा ते आलेले आहेत सर्व.
हं.
जेवण वगैरे करू मग आम्ही.
मी तुमच्या सुद्धा खात होते ना आता.
कोण?
हा कोण?
तुमच्या.
तर इथं स्वयंपाक करायला घेतलेला आहे मांड्यांचा. मी तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितलाच असेल तर मांडे कसे बनवतात ते थोडंसं मी शेअर केलंच होतं. परत एकदा मी तुम्हाला दाखवून देते. आज पाहुणे येणार आहे घरी म्हणून मग परत एकदा मी करते दाखवते तुम्हाला. तर इथं मस्त छान असे पीठ मळलेलं आहे मांड्यांचं आणि असं टॅप करून घ्यायचं पहिल्यांदा तर गोळे, कारण की त्याच्यातलं एअर असतं ना ते निघून जातं. आणि अशा प्रकारे टॅप वगैरे करून मग त्याच्यात पुरण भरायचं. पुरण पण हे एकदम असं घट्ट नसतं, तर छान मस्त असं सॉफ्ट वगैरे असतं आणि छान पुरण भरून घेतलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हे पुरण भरायचं त्याच्यावरती. मग दुसरं जे आहे ना गो आपण पीठ घेतलेलं पिठाचा गोळा, त्याचं छोटंसं पोळी अशा हातानेच टॅप हे करून घेतलेली होती. तर ती आपल्याला आता याच्यावर ठेवून घ्यायची. पुरण अगदी व्यवस्थित भरलेलं आहे, जास्तही भरायचं आहे कारण की आपल्याला मोठे खापरावरची पोळी करायची आहे ना मांडे. तर अशा पद्धतीने ठेव पुरण व्यवस्थित हे ठेवलेलं आहे आणि आता ही पोळी मस्त त्याच्यावर छोटीशी ठेवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही पोळी त्याच्यावर ठेवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित बाजूचे काठ हे दाबून घ्यायचे आहे आपल्याला, कारण की त्याच्यातून पुरण नको निघायला म्हणून हे व्यवस्थित दाबायचं आणि छान अशा पद्धतीने हे कवर पूर्ण करून घ्यायचं आहे पुरणाला. आणि इथे पाहू शकता अशा पद्धतीने हातावर घ्यायचं आणि थोडं, आणि ह्या पाटाला आहे ना कॉटनचा कपडा बांधलेला आहे जेणेकरून चिटकत नाही. तर आपल्याला लगेचच बाजू सरकते, जर पाटावरच तुम्ही लाटणार ना तर चिटकून जाणार, म्हणून पाटाला तुम्ही कॉटनचा कपडा असा बांधून घेत जा. तर हातावरती असं पुरण म्हणजे असतं ना ते मध्ये असं जर गोल फिरवलं आणि पसरून जातं. आणि आता आपल्याला पोळी न उचलता छान बाजूनी काट आहे ना लाटून घ्यायचे आहे. जेवढं पोळपाट आहे ना आता तेवढं खूप मोठं मोठं करता येतं, जेवढं पोळपाट आहे ना तेवढं मोठं असं तेवढी लाटून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आणि अजिबात मध्ये लाटायचं नाहीये. तर मध्ये लाटणार ना तुम्ही तर फुटून जाणार आणि नंतर आपण हातावर घेणार ना ती ते पोळी आहे ना म्हणजे जे खापराचे मांडे ते तुटून जाणार आहे मधल्यामध्ये, म्हणून मध्ये लाटायचं नाही, अगदी बाजूनी कडेकडेने लाटायचं आहे आपल्याला. तर ह्या पद्धतीने लाटायचं आणि अगदी पोळी उचलायची नाही, ती फक्त असं पोळपाट उचलून अशी हलवून घ्यायची. तर तिला ती अगदी चिटकत नाही आणि तुम्हाला असं वाटेल का चिटकून बसेल जर लाटतच गेलो तर, पण ती चिटकत नाही कारण की खाली कापडाचं रुमाल आहे त्याच्यामुळे चिटकत नाही. आणि ह्या पद्धतीने पूर्ण पोळपाट भर लाटून घेतलेली आहे आणि असं हातावर घेऊन इकडं आणि तिकडून थोडंसं पोळीला करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्या पद्धतीने करा तुम्ही आणि मग नंतर हातावर अशी गोल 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 फिरवायची आहे. तर अशी खापरावरची पोळी करतात आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या पोळीची घडीसुद्धा ह्या पद्धतीने करायची आहे आणि कोणाला पोळीची घडीसुद्धा करता येत नाही तर अशा पद्धतीने खापरावरची पोळी आणि छानसं हे जेवण आमरस खापरावरचे मांडे, रशी भात, भजी, पापड असं जेवण तयार झालेलं आहे आणि मस्त छान टेस्टी जेवण आता पाहुणे जेवत आहे.
तो पापड आहे. हो ना, पापड छान बनवलेला आहे. हा घरातला नाही पण घरातला आहे.
घरातलाच आहे. भारतीच्या आईने बनवले कुरड्या पापड तिकडनं
अरे छान पापड कुरडया आपण टेस्ट करून बघू आपण.
अरे कोणीतरी बसा ना आमच्या बरोबर, नाही
नाही, आता बाकीचे
हा,
तुम्ही बसा.
आणखी बसले. तुम्ही जेव्हा थोडा आराम करा.
दादाचा रिव्ह्यू घेते ना जरा.
हे भजी कोणी बनवली आहे?
भारती
बनवते अच्छा.
चालू आहे का?
हा चालू.
छान बनली आहे, मस्त आहे, छान भजी आहे. रस कोणी बनवलाय?
मी रस बनवला आहे, आमटी भारतीने बनवलंय,
आंबा
आमटी भात भजी मी केलं, पुरणपोळ्या आणि रस आईने केला.
पुरणपोळी मी केले. मावशी मावशीने कशा केल्या पोळ्या?
छान आहे आंबाचा रस पण मस्त, छान आहे एकदम.
वहिनी, आमटी आणि भजी आवडली.
नाही, आमच्याकडे नाही होत अशी फार आणि टेस्ट करू, एकदम जबरदस्त आहे.
हे आधी रस छान आहे.
खा दे आधी, गोड गोड खाऊ दे,
अरे तू आहे ना गोडवाली आहे.
गोड गोड खाऊ दे आधी.
दादा म्हणे आमटी एकदम भारी बनवली.
जमा तो हरभरा का काय ब- चना राहतो, चना आहे
हा.
हा, चण्याची.
डाळ शिजवलेली.
डाळ ती मस्त चव आहे.
छान झालं मावशी, मस्त.
पार्सल दिले.
तर इथं पाहू शकता नंतर मग पाहुणे जाणार आहे म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीनुसार छान हळदी कुंकाची तयारी करतात आणि इथं छान हळदी कुंकू करून घेत आहे आणि सर्व नमस्कार वगैरे केलं, कारण की त्या दीदीन ते आहे ना खूप वर्षातून दोन तीन वर्षातून येतात, अमेरिकेला राहतात ते, त्यांचं ग्रीन कार्ड वगैरे झालेलं आहे म्हणून त्यांना सहसा इकडे यायला मिळत नाही, म्हणून त्या असं खूप वर्षांनी येतात. तरी ते छान मस्त त्यांची भेट झाली दोन दिवस मागच्या पण तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं होतं, चालू चालू आले होते ते, चहा पाणी वगैरे झाला होता तेव्हा आणि गेले. आणि आज त्यांना जेवायला इन्व्हाइट केलं होतं आम्ही आणि त्यांना छान मस्त म्हणून मग मी पुण्याला गे जायचं दोन दिवस डिले केलं. आता परत दोन दिवसांनी आता मी पुण्याला जाणार आहे. तर तुम्हाला गावाकडचे ब्लॉग न पाहता आता पुण्याचे माझे रेग्युलर रुटीनचे ब्लॉग पाहायला मिळतीलच लवकर. आणि इथं पाहू शकता सर्वजण छान त्यांना आता बाय बाय करताय, सर्व भेटताय वगैरे.
ते गण होती म्हणे.
आई आई कसं
Properly, properly.
Style
पुढे.
काय
See, now पड.
ना
सांगितलं पप्पाला पाहायला लावते.
बघा सर्व पाहुणे वगैरे गेले तर आता भांडे वगैरे घासणार आहे, थोडंसं काम आहे. नंतर मग वरून इकडे तर इतकं गरमीत मी साडी चेंज करून टाकली आणि गाऊन घालून घेतलेला आहे. आणि इथं हे सर्व सामान दिसतंय ना, हे सर्व इलेक्ट्रिकचं सामान आहे, कम्प्युटर वगैरे, लॅपटॉप रिपेरिंग वगैरे, कॅमेरे. तर माझे दीर हे काम करतात, तर त्यांचं हे सामान सर्व भरलेलं आहे. चला आता मी सर्व आवरते, पाहुणे गेले नंतर तुमच्याशी बोलते. सर्व पाहुणे गेले आताच. तर इथं मस्त मुलं आहे ना, छान लुडो खेळताय. इथं बाबा बसले इकडे मोबाईल बघताय <laughs> आणि मुलं इथे थांबा दाखवते. लुडो खेळायचं चाललेलं आहे. असं छान मस्त खेळताय. खूप गुड बॉय गर्ल्स आहे ते आमच्या इथे आहे. आणि पाऊस तर एवढा भरलाय ना, आता पाऊस पण पडेल. वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं आहे इकडे.
आम्ही पावसात भिजणार आहे.
हम्म. पावसाचं वातावरण झाल्यानं हवा पण सुटली आहे मस्त आणि असं गार वाटतंय आता. झालं आणि मस्त सर्व पावसाचं एन्जॉय करते, पाऊस बघते. आणि हा
ते तिथे आहे ना ती फ्लॅट, तिथे झाड तुटून गेलंय.
हो, झाड पण तुटलंय, ते नंतर दाखवू आपण. हा, आणि मस्त इथे बघताय, खूप छान मस्त गार पण वाटते, कारण की दिवसभर खूप गरम होत होतं आणि आता छान मस्त पाऊस पडतोय तर झिमझिम छान वाटते.